हॅलो, या रे, थोडा वेळ गप्पा मारूया. मला पण चैन नाही पडत आहे आजकाल. तुमच्या लोकांशी अजिबात बोलणं होत नाही माझं. खूप मिस करते मी सगळ्यांना. आत्ताशी फ्री झाले, सर्व सॉर्ट आउट करून घेतलं. अगरबत्त्या मागवल्या होत्या, ते सगळं चेक करत होते. कोणी आहे का? का मी वेड्यासारखे एकटीच बडबड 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 करत आहे? हाय शीतल. अगं, खूप थकले ग मी. सकाळी 5ला उठ, नाही, सकाळी नाही, मी लवकर उठले. 5ला उठले का? हां हां, 5ला उठले, कारण पाणी नव्हतं ना, तर उठले मी. माझं सगळं आवरून घेतले कामं. 100 वर्ष आयुष्य तुला, आता तुझा विचार कर. अगं बाई, खरं की काय? आणि सगळं हे केलं, कामं आटपून घेतली 8 वाजेपर्यंत, पण जरा हळूहळू केली आज, अजिबात घाई केली नाही, कारण पाणीच नव्हतं. मग त्याच्यानंतर ना डीमार्टला 9 वाजता गेले, म्हणजे 8, 8:30ला निघाले मी बाहेर. रमत गमत चालत गेले डीमार्टला. त्याच्यानंतर ना काय आहे? अच्छा, श्रीरामकृष्ण हरी. हां, सॉरी सी, मी आज सर्वांना डावलून आज एक आता उकडायला ठेवलं आहे. उकडायला म्हणजे मॅगी बनवते, पण मी ती मॅगी ना कोरियन किमची, छोटू पॅकेट, हां, छोटू पॅकेट म्हणजे अगदी मिनी पॅकेट, ते मिळतं ना 23-24 रुपयाला एक आहे ते का 48 रुपयाला, आता लक्षात नाही. तिथं गरम करते, कारण आता फ्रूट्स वगैरे खात असते ना मी, त्याच्यामुळे आता तेवढं आता मला भुकेचं एवढं टेन्शन नाही राहिलं. नाही जेवले तरी काही हरकत नाही आहे, फ्रूट्स आणि हेल्दी चालू आहे. माय मॉम, किचन तर पूर्ण झालं आहे, फक्त फ्रीज बाकी आहे. त्याच्यानंतर ना हॉल झाला. हॉलमधले मला आता हे ट्रे वगैरे यांचे घासायचे आहेत. त्याच्यानंतर ना त्यांच्या खिडक्या हे करायच्या आहेत, म्हणजे ते बसतात ना खिडकी, तिथे जरा जाऊन थोडंसं टाकून पाणी, म्हणजे साबणाचं पाणी टाकून हे करायचं आहे. त्याच्यानंतर माझं पूर्ण बेडरूम राहिलं आहे. बेडरूमचा प्रॉब्लेम असा झाला आहे, बेडरूम करायला गेलं तर मला 1.5 तासामध्ये माझा बेडरूम होऊन जाईल, पण सगळं सामान सध्या you know मग सकाळी डीमार्टला जाऊन आले तर मी हे आणलं आहे ना, चण्याची डाळ. मला हे करायचं आहे, डाळ आता भाजायची आहे. आता ती उद्या उद्या काहीतरी एक दोन कामं करून घेते. चण्याची डाळ भाजून घेते, म्हणजे ट्रे वगैरे क्लीन करते, जमल्यास तर खिडकीचं पण करून घेते. म्हणजे मग उद्या किती, 12 तारीख आहे ना, 13-14 शक्य तितकं मी हे करण्याचा प्रयत्न करते.
हो, तसंच करते राणी मी. जास्त दगदग नाही करत आहे, कारण हे ऑलरेडी माझं इतकं हेक्टिक झालं आहे ना, ते सारखं सामान आणा, उचला, बाई बाई. मी एवढं असं करू शकले याचंच मला आश्चर्य वाटतंय. यार, 3 मिनिटं नाही झाले तर MP आल्या काय? माझ्या मागे असतात का त्या? त्यांना कळत नाही का माझी लाईफ चालू असते? अगं सी, मी आलेच किती वाजता? 8:30, 9, 9ला आले मी. सामान मला त्या स्टॉलपासून माझ्या रूमपर्यंत सामान पोचवायला मला जवळजवळ 1 तास लागतो गं. मी लिफ्टमध्ये पूर्ण भरत नाही, कारण लिफ्ट बिघडली तर मला शिव्या खायला लागतील. सो मी हळूहळू असं म्हणजे 3 फेऱ्या होतात, पण ते तिकडून इकडे आणायच्या पण माझ्या 3 फेऱ्या, अशा भरपूर माझ्या फेऱ्या होतात. इतकं चालणं होतं, कंबरडं पार माझं मोडून जातं. मी आहे तुझ्यासोबत. Oh, so sweet of you. आणि ते वरती आणायचं, मग पुन्हा ते स्थिर स्थावर ठेवायचं. ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यात मी आज अगरबत्तींचा स्टॉक मागवला. मग ते बरोबर आले आहेत, नाही आले आहेत, ते सगळं चेक केलं. आता बसून ते पहिला चेक केलं. त्याच्यानंतर ना त्यातले थोडे बाजूला काढले, थोडे घरात ठेवले. म्हणजे कसं सगळंच खाली नेण्यात मतलब नाही आहे ना. सो असं करून मी आता किचनमध्ये आली माझं काम करण्यासाठी. पोरांचं खाणं पिणं तर आधीच झालेलं होतं. त्यांना सकाळी पण टायमात मिळालं आणि रात्री पण टायमात मिळालं, कारण आल्यानंतर ना सामान लावण्याआधी ह्यांना खायला घातलं आणि मग छानपैकी सामान स्थिर स्थावर करत बसले. सो अशा पद्धतीने. आणि मग लक्षात आलं तर काय करू, डीमार्टमधनं मी काय भरलं काय भरलं बघितलं तर हाय किमची फ्लेवर भरलं आहे, एक बार्बेक्यू फ्लेवर पण भरलं आहे. बापरे, खूप हॉट आहे. हाय हाय, मैं भी हॉट हूँ ना. पण याला उकडायला किती वेळ लागतोय यार? किती वेळ झाला? मॅगी माझी झाली असती आत्तापर्यंत. असू दे बाबा, नीट उकडू दे, नाही तर माझ्या पोटामध्ये वळवळायला लागायचे. सुनीता MP म्हणतात जॉईंट लाईव्ह ठेवत जा, म्हणजे त्या जॉईन होतील. मला जॉईंट लाईव्ह नाही येत ग. त्यांना सांगितलं शिकवा म्हणून. सगळ्या दुनियेला शिकवतील पण मला काय नाही शिकवणार त्या. जाऊ दे, मी अडाणीच बरी.
असू दे, एक 10 मिनिटं घेऊन आपण रामनला वेळ लागतोच, मॅगी पटकन होते. रामन नाही आहे हे, किमची ह्याचं आहे, Korean, Korean. You want to see? See, ते किती तिखट आहे, लाल लाल आहे एकदम लालम लाल. वरती फॅन चालू आहे ना. आता पाणी घातलं परत त्याच्यामध्ये थोडंसं मी. आज खाल्लं, खाऊ दे ना जरासं, जरासं खाऊ दे ना ग. आप्पे बंद केले ना मी कधीतरी एक चेंज म्हणून, कारण आता फ्रूट्स फ्रूट्स खाऊन खाऊन मी आता चक्रावून गेले. अरे बाबा, डाळिंब तिला सोलून हवी होती यार. आता उद्या बघते. रांगोळ्या मला पॅकिंग करायच्या आहेत. कोरियन फूडचे असतं, त्या नूडल्सला रामन म्हणतात. रामन म्हणतात का? Okay, I don't know. खाल्लं नाही मी, आज पहिल्यांदाच घेतलंय. मॅगीशिवाय मी, मॅगी आणि एप्पीशिवाय मी काय दुसरं बघत. जाऊ दे, मी किचन कट्ट्यावर बसते जरा बाई. खरंच लय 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 हाल होत्यात ग. नाही नाही, रोज रोज नाही. दोन तीन आणलेत मी ते छोटे छोटे तुकडे इमर्जन्सीला. नेहमी इमर्जन्सीमध्येच खाते. आई गं. रामण का नाव दिलंय त्याला? लय वेळ लागतो बाई, खरंच लय वेळ लागतो. नाही, तिखट तर मी तर मिरच्या तोडते. बघू ना. ती माझ्या मैत्रिणीची पोरगी एक सारखं ते आणते. ती म्हणायची, बाई हिला तिच्यात काय इंटरेस्ट आहे काय माहिती, लय बोंब मारते तिला ती. तिला मी ॲपल घेऊन गेले ग गिफ्ट म्हणून, खा ना ग बाई. ए तोंड वाकडं. म्हणलं आई शप्पथ, आजकालची पोरं बघा. अजून 2 मिनटं थांबते आणि मग जातो मी, कारण मी पण खाऊन लगेच झोपणार आहे. मी काय आता एमपीच्या लाईव्हला हाय हॅलो करेन आणि झोपून जाईन, कारण आता खरंच ताकद नाही आहे. मी एकदा कोरियाला जाऊन येते, त्यांना विचारते ह्याला रामन का बोलतात. जा ना ग बाई, सी जाऊन ये बाई, जाऊन ये. ह्याला रामन का म्हणतात? रावण म्हणायचं होतं, राजन म्हणायचं होतं, रामनच का? राघव म्हणायचं होतं. मी आज चीट डे केला, मालपुवा खाल्ला. बाई, मी तर रोड गोड खातेच आहे.
आज त्या आमच्या आहेत ना वहिनी, ब्राउनीची मम्मी, त्यांनी मला पोहे कधीचे बनवलेले होते. त्यांनी पोहे मला माझ्यासाठी घेऊन आले होते. त्यांना वाटलं मी सकाळी लावेन हे, I think so 9-10च्या दरम्यान, कारण मी तेव्हा लावते ना स्टॉल. आणि मी रिक्षामध्ये, नाही नाही, हां हां, डीमार्टमध्ये, रिक्षामध्ये नाही, डीमार्टमध्ये. मी म्हटलं आता मला यायला इतका इतका वेळ आहे. अगं मग डब्बा, मी म्हटलं घेऊन जा तुमच्या दुकानात, मी आली की मग येते. मग माझ्या मैत्रिणीची भाजीची ऑर्डर होती. मग म्हटलं आता काय करू काय करू, मग त्यांच्याकडनं डब्बा घेतला दुकानात जाऊन आणि मग मैत्रिणीला दिली भाजी नेऊन. सो अशी कंडिशन आहे माझी. खरंच नाही शिजत आहे ग हे. शिजलं की नाही, शिजलं की नाही, ह्याच्यामध्येच माझं संपेल आता हे. आईला लाडू कर बोलले तर आई बोलते हा करते मी लाडू, तुला पण करंजा करायला लागतील 2 दिवस ये. मग बोलले नका मला लाडू. <laughs> मला बनवायचे ते लाडू उद्या काही करून ना मला हे करून घ्यावं लागेल, डाळ भाजून घ्यावी लागेल. डाळ छान भाजली ना की लाडू बनवताना जास्त त्रास होत नाही. मला अर्धा किलो बेसन भाजायलाच जवळजवळ 1.5 ते 2 तास लागतात. मी तर किचन कट्ट्यावर बसूनच हे करणार, भाजणार. माझ्या मैत्रिणीला पण लय आवडतात बरं का माझ्या हातचे लाडू. 2 वर्ष घेतले तिने मला करून माझ्याकडनं. मी ह्यावेळी चुरमा लाडू ट्राय करून बघ. चुरमा लाडू, ओके. माझ्या छोट्या बहिणीच्या घरमालकाने कलर काढायचं ठरवलं आहे मेमध्ये, एप्रिल मेमध्ये. तोपर्यंत आमच्या ह्याच्याची परीक्षा होऊन जाईल. म्हणजे परीक्षेमध्ये कुठे आहे ना त्रासदायक. मग तिला कदाचित जेवण माझ्याकडे करेल आणि <laughs> माझ्याकडे झोपण्याचे वांदे आहेत. मग भाऊच्या रूममध्ये, हॉलमध्ये काय त्यांचं गादी बिदी काय टाकून द्यायची, ती जातील तिकडे झोपायला. चंद्र असेल त्या दिवशी करेल, म्हणजे ते लाडू बांधतील. माझे हात पिटुकले आहेत, एक घासाचे होतील. ओ माझे लाडू मस्त, मी दोन हाताने असे मस्त ट्याव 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 करते. माझी साईज तेव्हाच चुकेल ज्यावेळेला माझा मूड खराब असेल, नाहीतर सेम लाडू होतात. नमस्कार ठाणेकर, कसे आहात? अरे मी मस्त, तुम्ही कसे आहात राहुल दादा? जेवलात? ए सी, जेवलीस का बाई? आम्ही कोणालाच विचारलं नाही. नाही हो, हे बघा आत्ताच ना मी कोरियन नूडल बनवलेत. आता कच्चे आहेत, मरुदे तिकडे, कच्चे आहेत का पक्के आहेत माहिती नाही. कंटाळा आला. अयो राम स्वामी गेंडा स्वामी.
चला. उद्या थोडीशी अंडी, अगं बाई, अंडी आणलीच नाहीत मी फ्रेश. थोडी अंडी आहेत माझ्याकडे, पण माझ्यापुरती आहेत. आता कोणी मागितली तर मला द्यायला नाही येत अंडी आता. हे ना असे ना दरवाजाच्या आडवे तिडवे बसतात ना, कधीतरी मला पाडून ठेवणार आहेत निर्लज्ज. गोंधळात गोंधळ घालायला पोरं माझी ना पहिला तयार असतात बाई. अय्यो, पाणी संपलं तर ग बाटलीमधलं म्हणते मी. आता काय करू म्हणते मी. आता परत मला जावं लागेल ना ते किचनमध्ये म्हणते मी. ओ काय बाबा, असं करते ना मी, मला काय समजतच नाही बघा. सांगून सोडते तुम्हाला. हे असं करते बघा मी. सी, लय झोप आली ग, कंटाळा आलाय. Like done, thank you Rahul दादा. झोप मग, सकाळी उठायचं असेल लवकर तुला. हां बाई, मला तर आता अशी मेल्यासारखी झोप येते ना गं. जेवेपर्यंत ताकद ठेवते आणि एकदा गोळी खाल्ली झोपेची नाही बरं का, <laughs> म्हणजे ती ह्याची कोलेस्ट्रॉल आणि काय ते आपलं रक्तपातळची. विरूला ग रोज 3-4 वाजता जेवण द्यायला. आज त्याला वेळेत जेवण मिळालं, तो असं माझ्याकडे बघ आ आ आ म्हणलं रे सोना मेरा बच्चा. आज झोपून होता, आज कंटाळा केला त्याने बाहेर यायला. हो हो, सिरियसली 3:30-4च्या दरम्यान जाग येते बघ, तोपर्यंत अजिबात नाही. नाहीतर लाईव्ह संपल्यानंतर ना झोप काढायची आणि 10 वेळा उठायची. बरं चला, MPच्या लाईव्हला जा, मी पण हाय हॅलो करते आणि गाढ झोपेन जाईल. हा ना सी, मला सगळेजण ओरडतायत हा पण. अगं हे किती तू हे करतेस, त्रास नको करून घेऊ. आणि एवढा पसारा कशाला करून ठेवलास? मी म्हणलो हिने हे सांगितलं, तिने ते सांगितलं, मी आणलं. म्हणलं दिवाळीपर्यंत, याच्यानंतर ना अजिबात नाही. भाजी तर आणणार नाही, फ्रूट्स पण नाही आणणार, कारण का ते नाशवंत असतात ना, मग नुकसान होतं.
आपलं कांदा, बटाटा, लसूण, नारळ आणि आता अगरबत्ती आणि फुलं देवाची, ते पण गेली तर. मस्त राहुल दादा, मस्त. या भैया अंकिता, ए मी तुला अंकी म्हणू का? ए अंके, कशी आहेस ग? नाही नाही नाही, ते नाही करणार. हो अंकिता, मी मस्त आहे ग. तू कशी आहेस? तब्येत काय म्हणते? ओवी कशी आहे? हा हा, माहेरी गेली होती. सॉरी अंकिता, मी बघतच नाही ग, यूट्यूबच बघत नाही. माझे तर रील्स पण नाही आता जात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Divine Radha tones, hello divine Radha tones. आम्ही सगळे मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त. Busy busy. Rahul दादा सगळ्यांना नमस्कार करतायत. यार माझा एक प्रॉब्लेम आहे सी, हा एक गरम गरम एक खायला जमत नाही बाबा आपल्याला. मस्त आहे दादा, बिझनेस मस्त चालू आहे, छान रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे मला वाटलं नव्हतं अगदीच इथे अशा ठिकाणी मी बसलेले जिथे काही जास्त वर्दळ नाही, काय नाही. असं मेन मार्केटचं नाही आहे ना ठिकाण, सोसायटीमध्ये आहे. <laughs> पण ठीक आहे, हरकत नाही. एक डझन केळी अशी पिकली आहेत ना, ठेवून दिली. आज फॅनच्याच खाली आहे मी. ठीक आहे, बघ आपली सगळं हळवत बसले ते नूडल्स. पण हे स्पायसी आहे मान्य आहे, पण हे स्पायसीला ना गोडूस पण आहे, असं झणझणीत नाही आहे. हो, उद्या विचार करते शिकरण करायचं. दुपारी शिकरणच खायचं. आई नको, सकाळी अंडी उकडायचे, देवाची पूजा झाल्यानंतर ना पोरांना आणि मला अंडी करून खायची आहेत उकडून.
अरे मला सांगते ती करायला, कारण केळी आणली होती ना विकायला, त्यातला एक घड आहे ना पूर्ण पिकला. आता तो काय मी नेणार नाही खाली उद्या, एकच घड उरलाय. तर तो त्याचं शिकरण करून खा असं मला सांगते. आहे थोडीच दही पण टाकेन, दूध टाकेन, साखर. मज्जा कर मग अंकिता ताई. बिर्याणी उद्या, बिर्याणीवरती ताव असणार अंकिताचा. माहेरी म्हटल्यावर बहिणाबाई देईल ना मस्तपैकी खायला बिर्याणी. Keep it up madam. Thank you Rahul दादा. सगळे म्हणाले गेल्या वर्षीच तू बाहेर काढायला पाहिजे. मी म्हटलं मला बाबा भीती वाटत होती, कसं कोण काय बोलेल, ओरडतील ह्याव ट्याव. म्हणून तर तू घाबरते? म्हणलं बट ऑब्वियस यार, माणूस आहे. काहीतरी नवीन करायला गेलं की आपल्याला थोडीशी भीती वाटतेच ना. शूटिंगला उभं राहायला सांगा. नो डर. हा आणि अनिता ये जेवायला. जेवणामध्ये नूडल्स भेटतील तुला. सीधी <laughs> सीधी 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 साधी सीधी. ओके. चला ठेवते मी. हां, see you in tomorrow, right? नाही नाही, शिखरांची पार्टी नाही देत आहे. जर आला तर नक्कीच देईन. मस्त चाललंय अनिता, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद. मला येऊन 20 मिनिटं झाले. अगं असंच एकदम चुकलं चुकल्यासारखं वाटलं, अशी एकटी एकटं फील झालं मला. काम करून थकली ना गं एकदम.
Good night Shobhe, sorry, मी चालले आता. Bye bye. MP आलेत वाटतं, त्यांना तिथं बाय बाय करते आणि झोपते मस्त. Thank you Swati. काय नाही झालं ग बाई, थकायला नाही का होत सगळं सामान उचलून उचलून 10 वेळा? चलो bye, take care, good night.